डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
<laughs> नाही मागितले.
अर्जंट मागितलं का? अर्जंट नाही का? अर्जंट मागितलं चल्या करतो पटापट.
त्याला सांगायला लावायचं गिरीश साहेबाला.
ते काय करता माहिती आहे का? नाहीतर मॅडम ते बोल, त्याला ड्रिल बी मारणं होत नाही.
हा, तसं करतोय.
ते मला पण मारायला लागते ड्रिल.
Thank you. काय आणि त्या स्वतःच्या भाजीला तेल म्हणल्यावर लय आणि दुसऱ्याला म्हणल्यावर लय बोलती.
अय आमटे ती आमटे बघ म्हणून खरंच हलवून बघ आणि तुझी भाजी बघ.
आमटे. गबस, त्या गण्या काय पण सांगतो माणसाला.
काय?
मला तिथं शॉपमध्येच बसू वाटत नाही.
काय? काय?
मला म्हणला असं होईल, ब्लड कॅन्सर होईल आणि हे होईल आणि ते होईल आणि असलं खा तसलं खा, माझं कामावर लक्षच लाग नाही.
मग मग घाबरून आले तर
मला म्हणला 3 दिवस वरण भात खा.
मग काय डाळ भाताला का होता? तू घाबरून आले ना?
घाबरूनच आले, माझं मनच लाग नाही कामात.
गण्याला म्हणलं अरे पळाले मुद्दाम मुद्दाम गेले म्हणलं.
काय नाही काय नाही, शिवाय दाबून.
माझा तर साबणाचा हात मारेल, जा बघ जा कामाला.
सांबर, इडली, चटणी चटणी, वडापाव.
अरे गण्या, तू नाही खाणार ते?
हा? नाही आता खाणार.
बघ बावटा बनवायला लावला आहे ना, बनवायला लावते ना, भाजी ठेवून गेलं.
असं गंडवलं. लय गंडवतंय का ना.
येडं पोरगं आहे बाबा. बनवायला कशाला लावलं त्यानं?
सरांना फोन कर गण्या, फोन कर. बोनाफाईट घे. मम्मी हा चालला ग.
ए, कुठं नाही चाललं थांब.
कुणाला? जाऊ नको तू. तर मी फोन करू का त्या सरांना? गण
सरांना काय फोन करायचा, ह्याला कळत नाही का फोन करायचा?
ऑनलाईन नाही ना?
तू सांगितलंय ना काल ऑनलाईन नाही आहे पीकेला.
नाही सांगितलं. मला जाईल का तिकडं?
ए चाकण किती लांब आहे.
मी मला पप्पा नेते की. हा?
चाकण लांब आहे, गाडीवर गेलेली गोष्ट वेगळी आहे, अशी वेगळी आहे.
चला का?
मग जावा बयानो, तुम्हाला ताकद आहे तर.
चल माझ्यासोबत.
मी नाही येत, मला काय कामं नाहीत होय.
सोबत दुसरे काय नाही. हं?
कामं नाहीत होय मला.
काय?
कामं नाहीत का?
डोसा पूर्ण तुटून गेला.
बरं झालं.
असला डोसा बनवलाय.
कुठलं ते?
डोसा तर नाही ना.
पाणी ओतून केलंय म्हणून ते.
बरं झालं.
पाणी टाकलंय त्याच्यात. पाणी ओतलं. म्हणून ती ह्या साईडला तू गेलती का ग?
गेले शॉपमध्ये, मला हे म्हणते, तू कशाला आली?
कोण?
पाहुणा.
का? का?
परत माघारी जायचं तर.
मग काम नसल्यावर जायचं नाही मग. मला काम आहे तर.
कामच करायचं होतं, पण त्या गाण्याने भीती घातल्यामुळं लय भीती वाटायला लागली. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काय काम आहे तुला? तुला काय काम आहे?
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
हम्म?
काम काय म्हणजे शाप
हा?
शॅम्पर मारायचं.
ते आणि इकडं तांब्या आण. चंप जाय पाहिजे कामावर ग, मला तर घरच्या कामाला मी थकून जाते. गणगण घरी काम केलं की तिकडं कामच करू वाटत ना.
मोय मोय.
काढ की डोसं.
हा.
डोसं काढून ठेव. वैष्णव कसा रडतो ना.
मम्मी काय केलंय?
हा? पाण्याला डोसा आहे पाण्याला.
का पाणी टाकलं?
आता ते हाय कवाच संपलं म्हटलं तर पोरगा ऐकत नाही. गोळा कर. संपलं म्हणलं तर ऐकत नाही. ते काय म्हणतंय, मर जाय चौकातलं. कोणाला म्हणलं?
तुला म्हणला.
कशाला तसं म्हणलं? काय केलं त्यानं ते?
तू त्याला शिवी दिली म्हणून.
मग शिव्या तर ते खातोच की नाही मग. त्याचं कामच आहे शिव्या खाणं. हं? शिव्याच खातो.
आता जाईल, फोनवर बोलेल, थोड्या वेळाने येईल.
रातचं बी लय जागतंय वय.
मला म्हणतोय असा पाईप घालावा लागतो, तसा पाईप घालावा लागतो, हे असं होतं तसं होतं. मला तिथं मनच लाग नाही कामा, मी निघूनच आले.
मला माहित होतं मी बडबड करते म्हणून तू गेली.
तुला कसं कळलं तू बडबड करते म्हणून मी गेले?
मला माहित आहे चोर कसा पळतो ते. तू पळून गेलेली मला माहित आहे.
आणि तिथं जाऊन भात खाल्ला, अख्खी एक बॉटल पाण्याची संपवून आली.
रोजच तसं प्यायचं ना म्हणून.
आणि म्हणला पाणी पी, असं होईल तसं होईल. नाही तर
ते मला बी सांगत होता, लय बेकार असतं म्हणला पाणी ना, उष्णता जास्त झाली.
ते जरा धुणं आहे ना उकळून पिणार आहे आता घरी गेला. आमच्या घरी आहे.
त्यांना काय होईल?
चांगलं असतं ती, इन्फेक्शन हे असेल ना ते निघून जातं.
धन्याची भाजी बनवून खाय की.
नाही.
हं? सकाळचं पेतात सकाळचं.
ते डॉक्टर पण तसंच म्हणला होता मला, आतून इंटरनल ब्लिडिंग होती म्हणून.
काय? मग काय करायला लागेल त्याला?
ते आपल्या सिटी सोसायटीवाला.
पण कराय काय लागेल?
जिंदगी नुसती गांडू आहे, काय नाही.
हं?
नुसती गांडू आहे.
हाता नाही.
आपण नाही भेट.
आ आणि देऊन तर आले. आता काय आले?
अरे मम्मी, गण्या चोरावानी बसलाय.
कुठं आहे गणेश? गणेश काय म्हणतोय? मर्द आहे मर्द आता.
चौकातला मर्द, चौकातला मर्द आहे.
काय म्हणजे काय?
चौकातला मर्द.
म्हणजे काय?
त्यालाच विचार आता.
गणेश, थांब आता त्याची मजाच करते. कामावर जायचंय. गण्या, चौकातला मर्द म्हणजे काय रे? हे शुक शुक दिलं असे ठेवून. चौकातला मर्द म्हणजे काय? काय गण्या, थोबाडाव फटका दिला ना. काय मला सांग, चौकातला मर्द म्हणजे काय?
तिकडे जा.
कोण? हं?
क्या
पूजा बच्ची.
काय?
क्या केलं चौकातलं मर्द म्हणजे माहिती काय तुला?
आता आता फोन बंद केल्यावर सांगा ना.
DDLG कशी आहेत तशी जा.
नाही ग मम्मी, लय गंडवतोय.
विनायक पैसे जा, विनायक फोन कर चल. मी ती पॅन्ट शर्ट घालून म्हणा.
जा तिकडे बाबा.
विनायक, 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 चल. काय का नाही?
बापरे, बच्चीला फोन केलाय बाई.
आता
शांत बस, गावात जातो
बघ ना.
वय बोनाफाईडचं बघ, बोनाफाईडचं बघ.
उचलत नाही.
जाऊ दे की मग, आम्हाला काय बोलायचंच नाही का तिला? फक्त त्यालाच बोलायचंय.
माझी बोलत नाही ना ती मग माझ्यासोबत नीट. मग ती लगेच फोन ठेवती.
बाई.
मग ती म्हणते घरच्यांसमोर कशाला बोलतो, लांब जाऊन बोलत जा.
बाई, इश, लाजते बाई.
नाही काय नाही.
अभी फोन नाही उठा रही.
उचलतच नसते आता, काय पागल आहे. ए काय पागल आहे? ए, उचलत नाही माझा फोन.
अरे अरे अरे, गाण्याला काय करणार, गंडवलं. पूजा फोनच उचल नाही, आता तुझा आवाज आला.
ती म्हणलं असेल घरात बोलतो.
हा, घरात बोलतोय.
कामावर असेल पूजा.
कामावच.
ती कुठं जातंय काय मग?
हम्म. राहू द्या.
भांडी तर ठेव म्हणून.
नाही ठेवत.
तू काय खाते डोसा?
हम्म.
मी आता झोपणार जरा.
गाण्यामुळं मी शॉपमधनं माघारी आले.
हा?
गाण्यामुळं. गाण्याला काय पण भीती घालायला.
जिथून पळाले ना, मला माहित आहे चोरट का पळाले.
माझं लक्षच लाग नाही तिथं कामावर.
मला माहित होतं पळाले इथं.
असं होतंय तसं होतंय, पाईप टाकते असं, वरण भात 3 दिवस खा. अजून काय? हा, तेलकट काय खाऊ नको, पाणी लय पी.
डोळं जाणार चष्माच गावात ना.
आता टरबूज कापू का मम्मी?
तूच खा कापून.
तू का नाही खाणार?
नाही, कंबर लय दुखते माझे कामाना.
मग राहू दे बाई, मग मी नाही कापणार.
खराब होऊन जाणार बघ ते. गव्हाच्यापेक्षा.
गाण्या खातो का?
खातो की ते कापल्यावर ना खातो.
माझ्यावाने ना.
हा.
हा.
भांडी ठेव घे.
खाली ठेवू कशाचा?
ठेव घे, कर लागते जरा, कंबर दुखायला लागले.
नाही मम्मी, तसंच राहू दे, पाणी येत आहे.
काय?
भांडी.
अगं शाने.
आज कामावरून घरी राहिली तर लगेच काम लावायला लागले.
तेवढं भांडे ठेवायला लावलं मला काय झालं?
काय झालं नाही, खराब झाला.
बंद झालं का ते? म्हणून ते बनसोडे ताई आलते ना घरी.
बोला. हम्म.
ते म्हणले पप्पाचा तिसरीचा फोटो आहे ना घरात ठेवू नका.
कशाचा?
तिसरीला पुजलेला फोटो पाण्यात विसर्जन करा म्हणले आणि दुसरा पप्पाचा आणायचं बनवून.
मग आमच्या मॅडमनी पण तसंच केलेलं.
मग आपण बघ ना.
दुसरं छान चित्र असं नाही का, चित्र काढून घेतलेलं आहे, फोटो फ्रेम नाही बनवलेलं.
ते विसर्जन कधी करायचं मला सांग? इंद्रायणीत ना. इंद्रायणीच्या ते देव काय करतात.
गाण्याला लावायचा ना.
ते देव सुद्धा इंद्रायणीत आणि धुवून आणायचं. हा. तुला काय सवासणी झाली गाण्याच्या लग्नाच्या टायमाला सवासणी घालायला.
कापू का टरबूज आता?
भांडे कशी ठेवली जनावरांना?
काल पाहुणा म्हणतोय मला वडा नाही.
हम्म?
वडा.
4 किलो बटाटे आणले ते.
मला नाही येत करायला.
कसं येत ना?
मी येऊन खायला येते.
काय म्हणो गणेश म्हणतो जर्मनच्या भांड्यानं काय होतं, जेव्हा मरायचं तेव्हा मरणार.
हा होतय. ते काहीतरी स्टीलच्या भांड्यात करायचं काहीतरी.
काय नसतं, काही नसतं, ते नाटक असतं. जेव्हा संपन्न विषय मनानं जाणार ते. उगा ह्यानं हे होतंय आणि त्यानं ते होतंय, काय सुद्धा होत नसतं. संपलं की संपलं.
खायचं आहे का ही?
नाही खायचं.
जाऊ दे गण्यांना.
ते आपल्या समोरचे मारवाडीचे म्हणून किती मध्ये त्यांनी थोडं थोडं तुकडं गोळा करते आणि त्यांनी किती रेट कमी लावलाय बघ. म्हणजे कसं माणूस असतो आणि मजबुरी सुद्धा त्यांना कळत नाही, म्हणजे कसं असं
ते तसंच असतं, विश्वासानं माणूस घेत नाही. त्यांना मजबुरी राहू दे. कशाला काय ते कुठं टाकायचं?
कचरा डब्यात टाक. हे टाकाय लवकर.
घे, मला नाही येत का.
काय करायचं, मला ऑपरेशन झालं तेव्हा घासायचं ना.
माहिती आहे.
पप्पा घासून द्यायचं मला.
ते अर्धा असाच ठेवते मग.
तिकडं काय बी कर, काय तेवढं खा तुझ्या नाही. गण्या म्हणतोय आईला चौकातला मर्द आहे.
गण्याला येड आहे.
त्याला देता त्याला लय राग आला म्हणून चौकातला मर्द आहे म्हणतो. नळ बंद कर, नळ बंद कर,
एवढं ना.
हे बी बंद कर, पाणी खाली जाते.
त्याच्यात काय आहे? ते काय ग म्हणून?
कॅन्डी.
म्हणजे काय?
काय माहित नाही मला.
कांडी.
आवळा कॅन्डी. हे असं कसं झालंय ग?
हं?
धाडधाड कमी वाजव. असं कसं झालंय?
काय?
नरम.
ते डिक्कीत ठेवून शिजाय घातलं होतं तुला. डिक्कीत ठेवता आणि शिजवता काय?
अगं, तू दिलेलं लक्षातच नाही राहिलं.
अगं, तुमच्या डोक्याला चटकं द्याय पाहिजे तर.
असे मारीन ना.
डोक्याला चटका द्यायचा.
लय मारीन.
डोक्यात राहत नाही ना, त्या डोक्यालाच चटका द्यायचा.
लय मारीन.
हम्म.
नाही, कसं बोलते बघा बायको.
डोक्यात राहत नाही का?
हळूच बोलते, हळूच बोलते.
तुला झाकून कसलं आवडत बाबा.
पाण्याला भेटते बाबा.
लय पीठ आवडत.
आमच्या कोंबडीने एवढं खाल्लं असतं बाई.
काय?
त्या सालीत.
ह्या चपात्या, हा चपात्या भिजवून कोंबड्यांना घाल म्हणून का?
तू आणि पाहुणा खा. हा, होऊ शकतं.
भिजवायच्या असते त्या, ते धान्य खाते तिकडं.
थोडं थोडं नाही झालं.
नाही जागे.
मला काय माहिती.
भिजाय घालायचं असतं काय बी, भाकरी हे असले आणि मग चारायचं. ते खाते त्याच कोंबड्या. गाण्याला एक दे कोंबडं.
अरे, पैसे द्यावं लागते.
देते पैसे दे.
किती देणार?
हा.
किती देणार?
कितीला घेतले ते?
300 रुपयाला एक.
हा हा पिल्लं किती?
म्हणजे आम्ही सांभाळले म्हणजे काय पिल्ल किती?
पण 10-10 रुपयाला घेतले ना ते पिल्लं.
ती कितीला पण असू दे, पण आम्ही सांभाळतो ती गेलो कुठं?
20 रुपये दे. 20 रुपये देते.
माझी सासू रोज लक्ष ठेवते.
मग 10 रुपयाला घेतले ना तर 20 रुपये देते.
हम्म.
दे एक कोंबडे दे.
तसलं काय नसतंय.
आम्ही बी पाळणार.
पाळा की मग.
पाळणार आम्ही.
कुठं पाळता?
मला जर फ्लॅटमध्ये रूम घेतले ना.
मोकाशी मावशींच्या वाड्यात.
मोकाशी मावशी देत नको. दुसरीकडे घेतले ना फ्लॅटमध्ये, मग कोंबड्याच आणते.
हम्म.
खरंच आणणार मी. पाळणार, पण मी कधी हात बी लावला नाही त्या कोंबडीला. हातात सुद्धा मी कधी घेतले नाही.
सगळे घाण काढावं लागतं.
मी हातात सुद्धा घेतले नाही, हातात कधी. कधीच नाही, हातात सुद्धा घेतले नाही.
घाण सगळे काढावं लागतं.
मी काय करेल माहित आहे का?
हम्म.
पेपर टाकेल. पेपरवर.
कसला?
पेपर घ्यायचा आणि पेपरवर ठेवायचं, तुला काय?
बाय सर्वांना.